तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर काल आपण अंकमालिका बघितलं होतं, सगळे त्याचे प्रकार आपण बघून घेतले. तर आज आपला टॉपिक आहे संकेतन, त्यालाच आपण कोडिंग म्हणतो. आणि या टॉपिकचा जर विचार केला तर पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर या ठराविक टॉपिकवर आपल्याला परीक्षेमध्ये जवळपास तीन ते चार क्वेश्चन हे कन्फर्म दिसतातच. आणि हा Reasoning बुद्धिमत्ता चाचणीमधला अत्यंत महत्त्वाचा एक हा टॉपिक आपल्याला असलेला आपल्याला दिसून येईल. तर आपल्याला वेळ न दवडता आपण आपल्या टॉपिकला हात घालूयात. यामध्ये काही प्रकार आहेत, आपला जे काही प्रकार असतील ते आपण एक एक करून आपण ते प्रकार बघायचे आहेत आणि आपला जो संकेतन टॉपिक आहे, कोडिंग जो टॉपिक आहे हा आपल्याला इथं पूर्ण करायचा आहे. तर चला बघून घेऊया. तर कोडिंगमधला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रकार म्हणजे तुलनात्मक संकेतन. आपण यालाच कंपॅरिझन कोडिंग सुद्धा म्हणतो इंग्लिशमध्ये. तर कोणत्या पद्धतीचं आहे काय आपण ते बघून घ्यायचं आहे. तर आपण थोडं आपण याच्याबद्दलचं कन्सेप्ट आपण जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, तुलनात्मक संकेतन म्हणजे काय असतं, यामध्ये आता ह्या जसं ठराविक दोन बाबी आहेत, ए आणि बी, या ठराविक बाबींमध्ये केलेली तुलना. तर ही जी तुलना आहे याच्याबद्दलचे जे काही आपल्याला निष्कर्ष, आपले जे तर्क असतात वेगवेगळे, त्या तर्कानुसार आपल्याला इथं बघायचं आहे. तर बघा यामध्ये काय आहे, जर यामध्ये म्हटलं की ए हा बी पेक्षा मोठा आहे तर मी काय करणार, तुलनात्मक संकेतामध्ये आपल्याला दोन टेक्निक, आपण त्याला एक झाडे लावायची पद्धत किंवा रेषा मारण्याची पद्धत म्हणतो, त्या पद्धतीनेच आपण बघू. यामध्ये जर आपण जर वया वयानुसार घेऊया, चला यामध्ये जर बघ बघितलं तर आपण घ्यायचं अजून करायचं आहे की ए हा बी पेक्षा मोठा आहे, तर वयाने मोठा आहे तर ए काय आपण त्याला मोठं दाखवू आणि बी काय आहे या पद्धतीने आपण त्याला दाखवता येईल. ठीक आहे, ए आणि बीचा आपण तो त्या पद्धतीची आपण तुलना केली आहे. जर आपण दुसऱ्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने तुलना करता येईल आपल्याला, बी हा ए पेक्षा मोठा आहे तर मग काय होईल, ए लहान येणार आणि बी मोठा येणार. ठीक आहे, या पद्धतीने मग तुलना येऊ शकते. आणि अजून कोणत्या पद्धतीने तुलना येऊ शकते त्यांची, ए आणि बी दोघांची वय समान आहे तर आपण समान असताना काय दाखवणार आपण, त्या दोघांच्या पण ज्या आपण रेषा आपण त्या दाखवायच्या आहेत त्या एकदम समान, दोघांच्याही समान येतील, अशा पद्धतीने आपण त्या यांची आपण तुलना करायची आहे. ठीक आहे, अजून यामध्ये एखादी तुलना येऊ शकते, चला मी दाखवतो तुम्हाला.
तीन आपण बाबींसाठी बघूयात आपण. तर यामध्ये काय आहे, ए हा बी पेक्षा मोठा आहे, तर सगळ्यात अगोदर अगोदर आपल्याला हे म्हटलं असेल तर आपण ए मोठा दाखवायचा, त्यापेक्षा बी लहान दाखवायचा. ठीक आहे. त्यानंतर काय म्हटलं आहे, बी हा सी पेक्षा मोठा आहे, तर मग काय होईल, ए होईल, इथं बी होईल आणि सी होईल. अशा पद्धतीने ती डायग्राम येणार आहे, अशा पद्धतीने ती रेषा आपण त्या मारायच्या आहेत. अशा पद्धतीनं समजलं काही नाही, खूप इझी आहे आणि आपण एक एक करून आपण त्याचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते बघून घ्यायचे आहेत. चला आपण क्वेश्चनकडे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. चला, तुलनात्मक संकेतन सांगितल्याप्रमाणे आपण याला झाडे लावण्याची पद्धत म्हणतो, झाडे लावण्याची पद्धत किंवा त्याला रेषा आखण्याची पद्धत सुद्धा म्हटले जाते. का बरं म्हटलं मी तुम्हाला समजून सांगितलं आहे. आपण कोणत्या पद्धतीनं त्यांची मांडणी केली आहे त्या त्या मांडणीला आपण झाडे लावण्याची पद्धत किंवा रेषा आखण्याची पद्धत इथं म्हणायची आहे. चला तर आपण डायरेक्ट थेट आपण क्वेश्चनकडे बघ जायचं आहे. चला पहिला क्वेश्चन बघूयात आपण. परभणी पोलीस, परभणीकर त्यांनी कमेंट करा. परभणीसाठी आलेला क्वेश्चन आहे, क्वेश्चन बघून घ्या एकदा तुम्ही क्वेश्चन बघा विद्यार्थ्यांनो. तर बघा इथं काही स्टेटमेंट दिलं आहे, त्या स्टेटमेंटनुसार आपल्याला अनुमान काढायचं आहे. आपल्याला स्टेटमेंटनुसार मी ज्या पद्धतीने सांगितलं की ए हा बी पेक्षा मोठा आहे, तर आपण त्या पद्धतीनं आखत गेलो. बी हा सी पेक्षा मोठा आहे, त्या पद्धतीनं आपण ते आखत गेलो. त्या पद्धतीने इथं पण प्रत्येक स्टेटमेंट बघायचं आणि त्या पद्धतीनं ती आपली जी मेथड आहे झाडे लावण्याची आपण जी पद्धत म्हणतो त्या पद्धतीने ते आखत जायचं आहे आणि उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. चला बघूया विद्यार्थी मित्रांनो, मंदार हा किरणपेक्षा उंच आहे. म्हणजे ठीक आहे, आपल्याला एक गोष्ट कळली, मी इथं करून घेतो सरळ रेषा. ठीक आहे, मंदार काय आहे, किरणपेक्षा उंच आहे, तर हा झाला मंदार, याला मंदार करतो. मंदार काय आहे, किरणपेक्षा उंच आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण त्यांची मांडणी केली. ठीक आहे, मग दुसरं स्टेटमेंट बघायचं, अश्विन किरणपेक्षा ठेंगणा आहे. अश्विन जो आहे तो किरणपेक्षा ठेंगणा आहे, म्हणजे या किरणपेक्षा जो अश्विन आहे तो ठेंगणा आहे. अश्विन लिहून घेतो इथं. ठीक आहे, आपलं दुसरं पण जे स्टेटमेंट पहिलं झालं, दुसरं झालं, तिसरं बघूया. कौस्तुभ हा मंदारपेक्षा उंच आहे, तर काय म्हटलं आहे, कौस्तुभ हा मंदारपेक्षा उंच आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या जे काही स्टेटमेंट होते ह्या सगळ्या स्टेटमेंटची आपण मांडणी केली आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर यावरून आपल्याला उत्तर काय काय विचारल्या प्रश्नामध्ये बघून घ्यायचं आहे. वरील विधानावरून पुढीलपैकी कोणते अनुमान निश्चित बरोबर आहे, म्हणजे आपल्याला थेट कोणतं अनुमान जे बरोबर आहे ते शोधायचं आहे. चला, अश्विन सर्वात ठेंगणा आहे, हे अनुमान जे आहे ते बरोबर आहे का विद्यार्थी मित्रांनो? अश्विन दिसतो का आपल्याला सगळ्यात ठेंगणा? बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे पहिलं जे आपल्याला अनुमान आहे ते बरोबर त्यांना दिसत आहे. दुसरं बघून घेऊयात, कौस्तुभ सर्वात उंच आहे, कौस्तुभ सर्वात उंच आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे दुसरं पण बरोबर येईल.
ठीक आहे, मग त्यानंतर तिसरं काय आहे, मंदारपेक्षा दोघे ठेंगणे आहेत. तर हा मंदार आहे, मंदारपेक्षा दोघे म्हणजे दोघे कोण आहेत, किरण आणि अश्विन, हे दोघेच आहेत ना, दोनच आहेत ना त्याच्या मागे, ते दोघंच ठेंगणे आहेत, म्हणजे तिसरं पण स्टेटमेंट बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय होईल, पहिले आहे, दुसरे आहे, तिसरं बरोबर आहे. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक चार मध्ये काय दिलं आहे, सर्व विधाने बरोबर आहेत. म्हणजे आपलं यामध्ये फायनल उत्तर काय येणार आहे, जे सगळे विधाने इथे दिलेले आहेत, जे अनुमान दिले आहेत, ते सगळे अनुमान, ते सगळे विधाने इथं आपल्याला बरोबर येताना दिसतात विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीनेच आपल्याला हे क्वेश्चन तुलनात्मक संकेतनाचे क्वेश्चन आपल्याला सोडवायचे आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, कळलं कळलं खूप इझी क्वेश्चन होता, परभणी पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन होता. चला एकदा क्वेश्चन बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो तुम्ही, नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई साठी आलेला क्वेश्चन आहे तो. एकदा क्वेश्चन बघून घ्यायचा तुम्हाला आणि स्वतः पण तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला एक गोष्ट तुम्ही अजून एक गोष्ट लक्षात घ्या, यामध्ये तुलनात्मक संकेतनामध्ये सर्वात अगोदर आपण काय बघायचं, आपल्याला काय विचारलं आहे डायरेक्ट आपण ते बघायचं. सर्वात कमी मार्क कोणाला आहे हे विचारलंय विद्यार्थी मित्रांनो. ही गोष्ट आपल्याला डोक्याला प्रत्येक वेळेस स्ट्राईक झाली पाहिजे आणि हे शोधायचं आपल्याला, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, यामध्ये एक ट्रिक आहे, मी अगोदर तुम्हाला नॉर्मल मेथडने सॉल्व्ह करून दाखवणार आणि त्या ट्रिकने पण सांगणार. आणि ट्रिक कुठे प्रत्येक जागी यूज होणार नाही, ती काही ठराविक जागी यूज होणार आहे, ती कुठे यूज होईल ते पण तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर लक्ष द्या तुम्ही. चला बघा, रामचे मार्क राणीपेक्षा जास्त आहेत. ठीक आहे, रामचे मार्क सगळे राणीपेक्षा जास्त आहेत. तर ठीक आहे, राम आपण घेतले, राम आपण लिहून घेतलं, आपण प्रत्येक वेळेस त्याचं पूर्ण नाव ठीक आहे लिहून घेऊ आपण. रामचे मार्क हे राणीपेक्षा जास्त आहेत, राम इथं झालं आणि ही झाली राणी, काय दिसते म्हणजे राणीपेक्षा रामचे मार्क जास्त आहेत. ठीक आहे, दुसरं झालं एक झालं, राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी आहेत, राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी आहेत. ठीक आहे, तर आपल्याला रत्न दाखवायचे आहे तर आपण रत्ना इथं दाखवून घेऊयात, पण रामपेक्षा त्याचं आपल्याला तर्क नाही, आपण समोर बघायचे आहे, म्हणजे त्यावरून आपण फाइंड करू शकत नाही, म्हणून पुढचं स्टेटमेंट एकदा बघून घेऊयात. त्यामध्ये दिलंच आहे राम आणि रत्नाचं जे काही संबंध आहे तो. रत्नाचे मार्क रामपेक्षा जास्त आहेत, म्हणजे रत्नाचे मार्क काय आहेत, राणीपेक्षा जास्त आहेतच, पण रामपेक्षा पण जास्त आहेत. म्हणजे रत्ना कुठे येणार, इथे येणार, आपण इथं रत्ना लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं पहिलं विधान, पहिलं स्टेटमेंट झालं, दुसरं झालं आणि हे तिसरं पण झालं. ठीक आहे, शेवटचं स्टेटमेंट काय आहे, पद्माचे मार्क रामपेक्षा जास्त आहेत, पद्माचे मार्क रामपेक्षा जास्त आहेत. तर ठीक आहे, पण आपल्याला पद्मा आणि रत्नामधला आहे का माहीत, तर आपण शेवटचं स्टेटमेंट त्यानुसार आपण बघायचं आहे, रत्नास पद्मापेक्षा अधिक मार्क आहेत, म्हणजे रत्नाचे मार्क आहेत ते सगळ्यात जास्त आहेत आणि रामपेक्षा पद्मा जास्त आहे. ठीक आहे, तर इथं काय येणार, आपण इथं मी इथं लिहून घेतो. ठीक आहे, ही झाली पद्मा. ठीक आहे, ही रत्ना झाली, ही पद्मा झाली, हा राम झाला आणि राणी झाली. अशा पद्धतीनं आपली ही जी मी टेक्निक सांगितली तुलना करायची, या पद्धतीनं आपण हे काढून घेतलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला शेवटी विचारलं काय, सर्वात कमी मार्क कोणाचे, कोणाचे मार्क येणार सर्वात कमी, कोणाचे मार्क येणार, राणीचे हे सगळ्यात कमी मार्क येणार. म्हणजे पर्याय क्रमांक काय येणार इथं, चार हा आपल्याला उत्तर येताना इथे दिसेल. ही काय झालं आहे, आपण काय म्हणतो, ही झाली नॉर्मल जिंदगी. आपल्याला काय मेंटल जिंदगी बघायची आहे, लवकरात लवकर उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे, कशा पद्धतीने जावं लागेल, मग काय बघायचं बघा. नॉर्मल तर तुम्ही काढलंच आहे, ही पण पद्धत लक्षात असू द्या, एखाद्या वेळेस ती आठवण नाही तर. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर मी काय म्हटलं, आपल्याला डायरेक्ट उत्तर आपलं म्हणजे काय विचारलंय त्या ते बघायचं अगोदर. काय म्हटलंय, सर्वात कमी मार्क कोणाचे आहेत, तर सर्वात कमी सर्वात कमी म्हणजे सर्वात कमी विचारलं आहे तर आपल्याला जे काही जास्त मार्कवाले आहेत त्या मार्क त्या मार्कवाल्यांना काय करायचं आहे, कट एलिमिनेट करत जायचं एलिमिनेशन टेक्निकनुसार. ठीक आहे, तर सर्वात कमी मार्क आपल्याला फक्त शोधायचे आहेत. तर चला बघू, रामचे मार्क राम राणीपेक्षा जास्त आहेत, म्हणजे रा, रामचे जास्त असल्यामुळे तो राम येईल का? ठीक आहे, तर राम आपलं काय होणार इथं सगळ्यात अगोदर कट होऊन जाणार. ठीक आहे, मग राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी आहेत तर रत्ना येईल का? रत्नाचे मार्क, याचा अर्थच काय होईल की राणीपेक्षा रत्नाचे मार्क सॉरी रत्नाचे मार्क राणीपेक्षा जास्त आहेत, तर मग रत्ना पण येणार का? रत्ना पण येणार नाही. ठीक आहे, दोन कट झाले. अशा पद्धतीने जायचं आपण थेट. आणि काय मग रत्नाचे मार्क रामपेक्षा, ते तर स्टेटमेंट झालंच आहे. पद्माचे मार्क रामपेक्षा जास्त आहेत, तर पद्मा पद्मा येईल का इथं? येणार नाही, कारण की तिचे जास्त आपल्याला सगळ्यात कमी शोधायचं आहे. तर डायरेक्ट उत्तर काय येणार आहे आपलं, राणी येणार आहे. काही फाइंड करायची गरज पडली का विद्यार्थी मित्रांनो? काही सेकंदामध्ये आपल्याला पाच ते दहा सेकंदामध्ये अशा पद्धतीने उत्तर येणार आहे. आणि ही जी टेक्निक आहे, ही जी ट्रिक आहे, ही कुठं आपल्याला वापरता येईल? ज्यावेळेस तुम्हाला सर्वात कमी किंवा सर्वात जास्त विचारलं असेल त्याच वेळेस ही टेक्निक आपल्याला वापर वापरता येईल. ज्यावेळेस आपल्याला मध्यम शोधायचं असेल किंवा एक ठराविक क्रम शोधायचा, त्यावेळेस आपल्याला जी काही आखणी आपण करतो त्या पद्धतीनेच आपल्याला जावे लागेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघून घेऊयात पुढचा क्वेश्चन बघा विद्यार्थ्यांनो. हा आपला अकोला पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो, एकदा तुम्ही क्वेश्चन बघून घ्यायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो मी काय म्हटलं तुम्हाला, सगळ्यात अगोदर काय विचारलं आहे ते ते बघायचं. तर काय विचारलं आपल्याला, सर्वात जलद धावणारी व्यक्ती कोण? सर्वात जलद धावणारी, तर आपले जे कमी आहेत, ज्यांची स्पीड कमी आहे, जे हळूवार धावतात त्यांना काय करायचं आहे, कट करत जायचं आहे आणि जलदपर्यंत पोहोचायचं आहे. आपली एलिमिनेशन टेक्निक सगळ्यात एकदम सोपी. चला बघूयात, जर ए हा ई पेक्षा जलद धावतो, ठीक आहे, म्हणजे ए काय आहे, जलद आहे, जलदवाला आपल्याला शोधायचं आहे, तर ए कट होणार का नाही होणार, काय होणार, ई कट होणार. पर्यायामध्ये ई ऑप्शन आहे का? नाही. ठीक आहे, परंतु डी एवढा नाही, म्हणजे ए हा ई पेक्षा तर जलद आहे पण डी पेक्षा डी एवढा जलद नाही, म्हणजे डी हा ए पेक्षा पण जलद धावतो, यामधून हा तर्क निघतो. तर डी यामध्ये सगळ्यात जलद येईल, मग ए येईल का जलद? नाही. ठीक आहे, त्याच्यापेक्षा पण कोणतरी जलद आहे, आपल्याला जलद शोधायचं आहे सगळ्यात जास्त. ठीक आहे, मग डी हा सी पेक्षा जलद धावतो. ठीक आहे, तर म्हणजे डी जो व्यक्ती आहे तो ए पेक्षा तर धावतोच धावतो, पण सी पेक्षा पण धावतो, म्हणजे सी आपल्याला काय होईल इथं कट होऊन जाईल. ठीक आहे, परंतु बी एवढा नाही, म्हणजे डी हा सी पेक्षा तर जलद धावतो पण बी एवढा धावतो का नाही, म्हणजे सगळ्यात जलद कोण धावतो विद्यार्थ्यांनो, सगळ्यात जलद धावतो आपलं बी. आपल्याला इथं उत्तर आलेलं आपल्याला थेट कळेल, डायरेक्ट आपण आपण ऑप्शनवरून ते गेलेलो, म्हणजे आपलं डी कट होईल, त्यामुळे डायरेक्ट आपला ऑप्शन काय मिळणार आहे, आपला पर्याय क्रमांक दोन बी ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. अशा पद्धतीनेच विद्यार्थ्यांनो आपल्याला पोहोचायचं आहे. कोणत्यामध्ये आपली यूज इलेक्ट्रिक किती सोपं आहे, फक्त दहा ते पंधरा सेकंदामध्ये आपल्याला उत्तर येईल विद्यार्थ्यांनो. चला ही ट्रिक फक्त सर्वात कमी किंवा सर्वात जास्त अशा पद्धतीचे जे क्वेश्चन विचारले असतील त्या क्वेश्चनमध्ये ही ट्रिक वापरता येईल आपल्याला विद्यार्थ्यांनो, नाहीतर आपल्याला आपल्याला काढावंच लागणार आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनेच आपल्याला ते उत्तरापर्यंत जावं लागेल. ठीक आहे, चला क्वेश्चन क्रमांक चार बघून घ्यायचा आहे विद्यार्थ्यांनो. हा क्वेश्चन नागपूर ग्रामीण पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. चला क्वेश्चन एकदा बघून घ्या तुम्ही. तर बघा इथं काय विचारलं विद्यार्थ्यांनो, सगळ्यात अगोदर आपण काय विचारलं ते बघायचं आहे. सगळ्यात लहान कोण आहे, सगळ्यात लहान कोण हे आपल्याला विचारलं आहे, ते आपल्याला बघायचं आहे. तर सगळ्यात लहान कोण आहे, तर आपल्याला जे काही सगळ्यात मोठे आहे त्या मोठ्यांना कॅन्सल करत जायचं आणि लहानापर्यंत पोहोचायचं, आपली एलिमिनेशन टेक्निक. ठीक आहे, तर चला आपल्याला स्टेटमेंट बघून घ्यायचे आहेत. विशाल, प्रिया, रघु, कार्तिक आणि पिरू हे पाच जण मित्र आहेत, त्याचं काही काम नाही आपल्याला. विशाल प्रियापेक्षा दुप्पट वयाचा आहे. ठीक आहे, आपल्याला सर्वात लहान कोण शोधायचा आहे, तर विशाल प्रियापेक्षा दुप्पट वयाचा आहे. म्हणजे जर एखादं वय जर एक्स आपण जर याचं वय मांडलं आपलं प्रिय प्रियाचं, तर विशाल काय येणार आहे, टू एक्स येणार आहे, म्हणजे विशाल मोठा आहे. लहान शोधायचं तर विशाल काय होईल, तर कट होऊन जाईल. ठीक आहे, आपलं झालं आहे स्टेटमेंट. दुसरं स्टेटमेंट बघायचं, हे पण तुम्ही सवय लावा, जेव्हा तुम्ही स्टेटमेंट वाचता पेन आपल्या हातात असेल तर स्टेटमेंटच्या खाली एक हायलाईट करत जायचं, म्हणजे जेणेकरून आपलं स्टेटमेंट वाचून झालं आहे आपल्याला कळेल वेळोवेळी. ठीक आहे, पुन्हा पुन्हा स्टेटमेंट वाचायची गरज पडणार आहे. रघु प्रियापेक्षा निम्मा वयाचा आहे. काय आहे, रघु हा प्रियापेक्षा निम्मा वयाचा आहे, म्हणजे प्रियाचे जे वय एक्स असेल तर रघुचे वय काय असणार, एक्स बाय टू येणार. म्हणजे मग आपलं काय होईल, प्रियापेक्षा तो लहान होईल, तर मग आपलं काय रघु प्रिया काय इथं कट होऊन जाईल. ठीक आहे, विशाल विशालचे वय वीरूपेक्षा निम्मे आहे म्हणते, विशालचे वय वीरूपेक्षा निम्मे आहे, वीरूपेक्षा निम्मे आहे विशालचे, तर विशाल हा वीरू जो आहे तो विशालपेक्षाही मोठा आहे. आपण ऑलरेडी काढलं की विशाल एका ठराविक व्यक्तीबद्दल म्हणजे प्रियापेक्षा मोठा होता, तर मग वीरू पण हा का होईल तर कट होऊन जाईल. म्हणजे आपल्याला थेट काय उत्तर फाइंड करता येईल, डायरेक्ट आपलं तीन कट झाल्यानंतर जे वाचलेलं आहे ते बरोबर उत्तर येणार. म्हणजे आपलं कार्तिक जो आहे तो सगळ्यात लहान आहे विद्यार्थी मित्रांनो. ही आपली टेक्निक झाली. ह्या पद्धतीनेच आपल्याला जायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर लहान किंवा मोठं विचारलं असेल, सगळ्यात लहान किंवा सर्वात मोठं विचारलं असेल तर ह्या टेक्निकच आपल्याला जायचं आहे विद्यार्थ्यांनो. फक्त पाच ते दहा सेकंदामध्ये उत्तर येईल. ठीक आहे, कळलं विद्यार्थ्यांनो? चला क्वेश्चन क्रमांक पाच एकदा बघून घ्या तुम्ही, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. छत्रपती संभाजीनगर ड्रायव्हरसाठी आलेला क्वेश्चन आहे.
चला बघायचं आहे विद्यार्थ्यांनो, काय विचारलं आपल्याला? सर्वात मोठा कोन. काय म्हटलं मी तुम्हाला, सगळ्यात अगोदर काय विचारलं आहे तो ते बघायचं, सर्वात मोठा कोन. ठीक आहे, तर हे शोधायचं, सर्वात लहान कट करत जायचं. ठीक, तर बघा रमेश सुरेशपेक्षा मोठा आहे, रमेश सुरेशपेक्षा मोठा आहे, तर सुरेश काय येणार? लहान येणार. लहान कट करायचं, आपल्याला मोठा शोधायचा आहे. तर सुरेश आपलं कट करायचं, सुरेश कुठं आहे? कट कट झालं. विजय अविनाशपेक्षा मोठा आहे. का आहे विजय अविनाशपेक्षा मोठा आहे? तर अविनाश लहान वयाचा होईल तर अविनाश काय होईल? तर कट होऊन जाईल. ठीक आहे, पण सुरेशपेक्षा लहान आहे, म्हणजे विजय जो आहे तो अविनाशपेक्षा तर मोठा आहे, विजय आहे हा अविनाशपेक्षा तर मोठा आहे पण सुरेशपेक्षा लहान आहे, म्हणजे सुरेशपेक्षा लहान आहे, तर मग विजय पण इथं कट होईल. राहिलेला ऑप्शन कोण आपलं? रमेश सुरेशपेक्षा मोठा असल्यावर रमेश आपलं इथं उत्तर येताना आपल्याला दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, याच पद्धतीने जायचं आहे आणि उत्तरापर्यंत आपल्याला उत्तर शोधायचं आहे. ठीक आहे, तर खूप इझी आहे विद्यार्थ्यांनो, फक्त आपण प्रॅक्टिस करत नाही आणि पॅनिक होऊन जातो. ठीक आहे, एक एक खूप भारी ट्रिक पण मी तुम्हाला सांगितली आहे आणि लवकरात लवकर उत्तरापर्यंत कसं पोहोचेल ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. चला हे क्वेश्चन सहा एकदा बघून घ्या. कंबाईन ग्रुप सी प्री दोन हजार एकोणीसला आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. एकदा क्वेश्चन बघा, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही. चला बघून घ्यायचं विद्यार्थ्यांनो. आपल्याला सगळ्या सगळ्यात अगोदर मी काय म्हटलं, क्वेश्चनमध्ये काय विचारलं आहे ते डायरेक्ट डायरेक्ट बघायचं आणि मग आपल्या स्टेटमेंटकडे जायचं आहे. तर काय विचारलं आहे आपल्याला, उंच उडीचा उतरता क्रम कसा असेल हे आपल्याला विचारलं आहे. आता क्रम विचारला आहे, आपल्याला सर्वात मोठा किंवा सर्वात लहान विचारलेला नाही, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, जी टेक्निक सांगितली तुम्हाला आपल्याला रेषा मारण्याची किंवा झाडे लावण्याची, त्या पद्धतीने आपल्याला जावं लागेल. तर बघा जायचं आहे आपण. चला मी एक लाईन एक मारून घेतो, त्यानंतर काय करायचं आपण स्टेटमेंट बघून घेऊयात. अशोकने मोहनपेक्षा उंच उडी मारली. ठीक आहे, हा समजा आपण मोहन घेतला, तर या मोहनपेक्षा अशोकने काय मारली, उंच उडी मारली आहे. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट झालं. परंतु त्याने चेतनपेक्षा उंच उडी मारली नाही, म्हणजे अशोकने मोहनपेक्षा तर उंच उडी मारली पण जो चेतन आहे त्याच्यापेक्षा मारली नाही, म्हणजे चेतन काय होईल त्याच्यापेक्षा पण उंच उडी मारणार. ठीक आहे, हा तर्क निघतो. जे झालं त्याला मी सांगितलं तुम्हाला हायलाइट करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते स्टेटमेंट पुन्हा वाचायची गरज पडणार नाही. तर आपण काय होतो परीक्षेच्या काळामध्ये काय असतं, थोडा आपण पॅनिक असतोच ऑलरेडी, तर आपल्याला कसं आहे पुन्हा पुन्हा मग आपल्याला विसरून जातं की ह्या स्टेटमेंट मी वाचलाय, त्याच्यामुळे आपण पुन्हा स्टेटमेंट वाचतो आणि इथं काय होतं आपला वेळ जो आहे तो चालला जातो, त्यामुळे आपला वेळ वाचवायचा आहे आणि ह्या पद्धतीने हायलाइट करून टाकायचं आहे. ठीक आहे, चला मग काय म्हटलं स्टेटमेंट, नरेशने कृष्णापेक्षा उंच उडी मारली. ठीक आहे, तर नरेश आणि कृष्णाचं काही दिसतं का इथं, आपल्याला फाइंड करता येईल का, ह्या जे काही दिलेलं आहे त्यावरून आपल्याला घ्यावं लागेल, तर आपण ते ठेवूयात, आपण नंतर बघूया. चला परंतु त्याने मोहन एवढी उडी मारली नाही. म्हणजे ह्या स्टेटमेंट आपल्याला कळतं. ठीक आहे, म्हणजे काय म्हणतं, नरेशने कृष्णापेक्षा उंच उडी मारली परंतु मोहन एवढी मारली नाही. म्हणजे जो नरेश आहे त्याने कृष्णापेक्षा तर मारली पण मोहनपेक्षा लहान मारली. म्हणजे काय येईल, याच्यापेक्षा लहान हा येईल, काय येणार आहे नरेश, नरेशने कृष्णापेक्षा नाही, हा इथे येणार आहे कृष्णा. ठीक आहे, ह्या पद्धतीनं आपला आलेला आहे उत्तर एवढं आलं आहे. म्हणजे काय आहे तर आपलं पूर्ण नरेशने कृष्णापेक्षा उंच उडी मारली परंतु त्याने मोहन एवढी उडी मारली नाही. आलं सगळं बरोबर, सगळं आपण फाइंड केलं, कोणत्या पद्धतीने आपण सगळं बघितलं. ठीक आहे, आता आपल्याला काय विचारलं आहे ते डायरेक्ट बघायचं. आपलं जे काय डायग्राम आलेली आहे त्यावरून आपण उत्तर बघायचं आहे. उंच उडीचा उतरता क्रम कसा असेल? ठीक आहे, उतरता क्रम विचारला आहे, उतरता क्रम कसा येणार, मोठ्यापासून लहानापर्यंत जाणार. आपण चढता क्रम विचारला लहानापासून मोठ्यापर्यंत आलेलो असतो, पण आपल्याला काय विचारलं आहे, उतरता क्रम विचारला आहे, तर उतरता क्रम आपल्याला मिळाला आहे, उतरता क्रम आपण बघून घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर काय येणार, चेतन डायरेक्ट बघायचं आहे. पहिल्या स्थानावर चेतन येणार, मोहन आहे, म्हणजे पहिल्या क्रमांक एक आपलं इथं चुकीचे ठरेल. दुसऱ्या क्रमांकावर काय आहे, अशोक आहे, तर इथं काय अशोक, इथं मोहन आलेला आहे, हा पण गेला, हा पण गेला, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर त्यांना दिसेल. बरोबर बघा बरं, क्रम आला आहे का नाही आला, चेतन आला आहे, अशोक आहे, मोहन आहे, नरेश आणि कृष्ण आला. त्याचप्रमाणे आपलं ती आकृती मिळाली आहे. अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यांना जावं लागेल आणि आपलं जे कंपॅरिझन coding आहे याचे क्वेश्चन असे सॉल्व्ह करायचे आहे विद्यार्थ्यांना. चला क्वेश्चन नंबर सात बघून घ्या एकदा तुम्ही. एसओ मुख्यसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांना,
अरे मी ते
एकदा तुम्ही क्वेश्चन बघून घ्यायचा आहे.
तू केला का पूर्ण सगळं काम वगैरे? अबे काय बहुत मोठी प्रोसेस आहे स्नेहा, काही रजिस्ट्रेशन नाही करायला, डायरेक्ट रजिस्ट्रेशन आणि अपलोड करतो तुला तिथे ते करायला लागते ते.
चला क्वेश्चन बघून घेऊयात विद्यार्थ्यांनो. एएसओ मुख्यसाठी आलेला क्वेश्चन आहे बरं.
ते भरपूर लागते, ते बहुत वेळ लागते.
सगळ्यात अगोदर काय म्हटलं तुम्हाला मी, काय विचारलं ते बघायचं आहे. काय विचारलं आहे
व्यवसाय आहे.
आपल्याला रिकाम्या जागा फाइंड करायचा आहे. म्हणजे जे काही स्टेटमेंट आहे, उन्हाळी दिवस पावसाळी दिवसांपेक्षा जास्त ढगाळ असतात, हे स्टेटमेंट फाइंड करायचं आहे. म्हणजे सत्य आहे असत्य आहे काय येईल आपल्याला ते बघावं लागेल. तर आपल्याला अगोदर स्टेटमेंट बघून घ्यायचं आहे. चला, हिवाळी दिवस उन्हाळी दिवसांपेक्षा जास्त ढगाळ असतात. ठीक आहे, म्हणजे आपण मी हे करून घेतो, रेषात पाडून घेतो. हिवाळी दिवस उन्हाळी दिवसांपेक्षा जास्त ढगाळ असतात म्हणजे काय आहे, जर मी हे उन्हाळी दिवस पाड म्हटलं तर यांच्यापेक्षा काय होईल, हिवाळी दिवस हे काय होतील, जास्त ढगाळ होतील. तर ढगाळसाठी मी ते रेषा मारल्या. ठीक आहे, तर आपलं हे स्टेटमेंट जे आहे हे इथं आपण काढलं आहे, त्याची आकृती आपण काढून घेतली आहे. ठीक आहे, हिवाळी दिवस उन्हाळी दिवसापेक्षा जास्त ढगाळ असतात. ठीक आहे, स्टेटमेंट झालं आहे. पावसाळी दिवस हिवाळी दिवसांपेक्षा जास्त ढगाळ असतात, म्हणजे हिवाळीपेक्षा पण जे पावसाळी दिवस आहेत ते काय असतात, जास्त असतात. ठीक आहे, ते पण व्हेरीफाय केलं आपण आकृतीवरून. ठीक आहे, ठीक आहे, आपलं हे पण दुसरं स्टेटमेंट पण इथं झालं दिसते. जर दोन्ही विधाने सत्य असतील, म्हणजे आपल्याला हे सत्य मानून चाललं, सत्य मानूनच आपण त्या आकृतीपर्यंत पोहोचलो. ठीक आहे, तर आपल्याला कोणता तर्क विचारलाय मग? हा उन्हाळी दिवस पावसाळी दिवसांपेक्षा जास्त ढगाळ असतात. म्हणजे उन्हाळी दिवस पावसाळी दिवसांपेक्षा जास्त ढगाळ असतील का विद्यार्थ्यांनो? हे स्टेटमेंट कधीतरी बरोबर ठरेल का या आकृतीवरून? ठरणार नाही. म्हणजे हे जे विधान आहे ते काय होईल? नेहमीच असत्य असेल. हे आपलं उत्तर यावरून निघणार आहे विद्यार्थ्यांनो, ह्या आकृतीवरून. ठीक आहे, हे जे विचारलं आहे त्यावरूनच आपलं उत्तर फाइंड करायचं होतं, त्याच्यावरून आपलं उत्तर काय निघणार आहे? नेहमीच असत्य निघेल. तर काय होईल? नेहमीच सत्य येईल का? नाही, नेहमीच असत्य येईल. ठीक आहे, सत्य सत्य ते येऊ शकणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनो आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं होतं. खूप इझी क्वेश्चन होता आणि एएसओ मुख्यसाठी आलेला क्वेश्चन होता, दोन हजार अठरा आलेला क्वेश्चन आहे तो. चला, कळला विद्यार्थ्यांनो? चला समोरचं क्वेश्चन बघून घेऊयात. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण सगळ्या पद्धतीचे जे काही क्वेश्चन आहेत बेसिक पासून मॉडरेट लेवलपर्यंत जे काही पोलीस भरतीसाठी येऊ शकतात त्या पद्धतीचे क्वेश्चन आपण इथे बघितले आहेत. आणि आपलं जे कंपॅरिझन कोडिंग, आपण त्यालाच तुलनात्मक संकेतन जे म्हणतो ते पूर्णपणे बघून घेतलं विद्यार्थ्यांनो. याच्यामधले जे काही क्वेश्चन असतील आलेले, जे काही पेपरला आलेले अजून क्वेश्चन असतील ते तुमचं काम आहे ते सॉल्व्ह करायचे आणि रेग्युलर व्हिडिओ बघत राहायचे विद्यार्थ्यांनो. तर ठीक आहे विद्यार्थ्यांनो, नमस्कार, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बड्या निवांत राहा आणि अभ्यास करत राहा विद्यार्थ्यांनो आणि फिजिकलची रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.